जालन्यात रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत हेल्मेट आणि सीटबेल्ट रॅली काढण्यात आली असून उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, शहर वाहतूक शाखा आणि जिल्हा वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी, वाहतूक शाखेचे अधिकारी कर्मचारी यांनी हाती फलक घेऊन वाहतूक नियमांबाबत वाहनधारकांत जनजागृती केली. Jalna शहरातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय या ठिकाणाहून रॅलीला सुरुवात होऊन चंदनझिरा, मोतीबाग, ईदगाह मैदान या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीच्या माध्यमातून दुचाकी चालकांनी हेल्मेटचा वापर करणे आणि चारचाकी चालकांनी सीटबेल्टचा वापर करून सुरक्षित प्रवास करावा असा संदेश देण्यात आला. नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी रॅलीच्या माध्यमातून वाहनधारकांत जनजागृती करण्यात आली, अशी माहिती सहाय्यक परिवहन अधिकारी विजय कांबळे यांनी दिली आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे RTO Vijay Kale, Nitin S Patil, Nitin P Patil, Sunil Chavan तसेच शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रायतुरवार यांच्यासह रॅलीमध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, शहर वाहतूक शाखा तसेच जिल्हा वाहतूक शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत हेल्मेट व सीटबेल्ट रॅलीचे आयोजन प्रादेशिक परिवहन कार्यालय Jalna तसेच शहर व जिल्हा वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेले होते. या रॅलीची सुरुवात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय Jalna येथे होऊन समारोप जो आहे तो मोतीबाग तलाव ईदगाह मैदान येथे करण्यात आलेला आहे. या रॅलीचा उद्देश हा वाहन चालकांमध्ये जर दुचाकी चालवत असतील तर हेल्मेटचा वापर करणे आणि चारचाकी चालवत असताना सीटबेल्टचा वापर करणे याबाबतची जागृती करण्यासाठीचा होता. माझं नाव विजय गणपत काळे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, Jalna.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.